नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती सरकारच्या वतीनं एक व्यूहरचना आखली जाते आणि कसं एक माइंड डायव्हर्ट करण्याचा फॉर्म्युला विशेष करून फडणवीस साहेबाकडे आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. बघा, एखादी गोष्ट एक खोटी गोष्ट असू द्या आणि ती वारंवार वारंवार जर अनेक लोकांनी बोलली तर ती खरी होते किंवा त्याला खरंच म्हटलं जातं. तसं लोकसभेचं इलेक्शन झालं आणि लोकसभेचं इलेक्शन झाल्याच्या नंतर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती म्हणजे लोकसभेमध्ये का पराजय झाला ह्याचे विश्लेषण भाजपच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं, राष्ट्रवादीच्या वतीनं दिलं जात आहे. परंतु राष्ट्रवादीच्या वतीनं अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अनेक कारणं असतील लोकसभेला पराजय होण्याचे, परंतु मराठा आरक्षणाच्या ह्याचा काही इफेक्ट झाला का, आपण त्या अंगानं या व्हिडिओमध्ये माहिती पाहतो पाहतोय आणि हे सरकारमधील लोकांना कितपत मान्य आहे आपण ते पाहतोय. तर अजित पवार साहेबांनी सांगून टाकलं की मराठा आरक्षणाचा निश्चितपणे विपरीत परिणाम ह्या इलेक्शनमध्ये झाला आणि त्यामुळे आपल्या जागा पडल्या. म्हणजे अजित पवार गटाला हे मान्य आहे. शिवसेनेच्या गटा गटाकडून याबद्दल फारशी अशी आणि तशीही काही प्र प्रतिक्रिया अजून तर आलेली नाही. परंतु भाजपच्या अनेक लोकांच्या वतीनं खास करून फडणवीस साहेबांनी सुरुवात त्या गोष्टीला केली आणि पुन्हा त्याच तीच रीग भाजपच्या सर्व लोकांनी ओढली. सुरुवात काय केली, त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला की महाराष्ट्रामध्ये तर मराठा आरक्षणाच्या आरक्षणाचा कुठलाही काही विपरीत परिणाम झालेला नाही, उलट आमच्या म मराठा एकोणपन्नास पन्नास टक्के मराठा समाज आमच्यासोबत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि विद खास करून मराठवाड्यामध्ये जी चर्चा होतीये की जरांगे फॅक्टर चालला, जरांगे फॅक्टर चालला, तर तिथंही त्यांचं असं मत आहे की जर असं कोणाला वाटत असेल की मराठवाड्यामध्ये आमच्या जागा ह्या जरांगे फॅक्टरमुळे गेल्या, तर मग महाराष्ट्रामध्ये जी जागा कमी झाल्या त्या कशामुळे झाल्या? मग काही लोकांना असं वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा जरांगे फॅक्टर चालला, तर मग देशभरामध्ये जे आम्ही मायनस ठरलो त्याचं कारण काय? देशामध्ये तर जरांगे नव्हते. म्हणजे त्यांना दुसऱ्या अंगानं हे पटवून सांगायचंय की एक असे वेगळे त्याला कारणं होते आणि ते वेगळे कारणं सांगत असताना त्यांनी खास करून संविधान वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करताना त्याचा फार मोठा परिणाम झाला हे ते सांगायचा प्रयत्न करतायत. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की जे लोकसभेमध्ये जे मुद्दे होते ते मुद्दे विधानसभेला नाहीत. म्हणजे आता लोकसभा होऊन गेली आहे आणि विधानसभेमध्ये ज्या मुद्द्यावरती चर्चा होणार आहे किंवा जे मुद्दे आपल्या अंगलट येणार आहेत किंवा ज्या मुद्द्यावरती भाजपपासून मतदार दूर जाऊ शकतो किंवा लॉस होऊ शकतो असे मुद्दे निर्माण व्हायला नाही पाहिजेत. आणि यातला सगळ्यात मोठा मुद्दा आज कंडिशनला तरी मराठा समाजाची नाराजी हा आहे आणि ह्या वास्तवापासून, हे वास्तव त्यांनाही माहीत आहे, परंतु ह्या वास्तवापासून त्यांना खास करून मराठा समाजाचं जे काही मत आहे, मन आहे ते डायव्हर्ट करायचं आहे. आणि त्याचा डाव म्हणून ते काय करतायत की मराठा मराठा आरक्षणाचा काही परिणाम झालेला नाही. मराठा बांधव, मराठा समाज आमच्यासोबत होता. मराठा समाजानं आम्हाला मतदान केलंय. नेहमीप्रमाणे मराठा समाज हा प्रत्येक पक्षासोबत आहे. जो आमचा मतदार आहे मराठा समाजामधला तो आमच्यासोबतच आहे. ह्या आरक्षणामुळच्या पार्श्वभूमीवरती किंवा आरक्षणामुळं कुठलाही परिणाम झाला नाही असं त्यांना भासवायचंय. असं का भासवायचंय? तर विधानसभेच्या इलेक्शनमध्ये हे बाकी वरले जे संविधानाचा संविधान असेल, भारत पाकिस्तान सीमा असेल, चीनचा विषय असेल, जागतिक प्रश्न म्हणजे जागतिक लेवलचे काही प्रश्न असतील, म्हणजे लोकसभेमधले जे काही मुद्दे होते ते मुद्दे इथे येणार नाहीत. इथं मुद्दे काय येणार आहेत? शेतकऱ्याला विमा भेटला नाही, अनुदान भेटलं नाही आणि खास करून मराठा समाजासंदर्भामधला जो काही मुद्दा आहे तो फार मोठा मुद्दा होणार आहे असं गृहीत धरून तसं काही झालंच नाही आणि मराठा समाजाची नाराजीच नाही आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्येही मराठा समाज भाजपपासून दूर जाणार नाही असं त्यांना भासवायचं आहे. हा धोका मराठा समाजानं लक्षामध्ये घ्या. हा जो एक वेगळ्या पद्धतीचा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न भाजप लोक ज्यांच्याकडून होतोय ते तुम्ही डाव लक्षामध्ये घ्या आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया येऊ द्या की काहीही असेल, कुठलीही परिस्थिती असेल. मी तर असं म्हणतोय की उद्या जरांगे पाटलांनी सांगितलं की भाजप सोडून आपल्याला ह्या ह्या पक्षासोबत काम करायचंय, तर माझं असं मत आहे की आपण अगदी डोळे झाकून जरांगे पाटील सांगतील ते डन, अशी भूमिका आत्तापासून पासून मीडियामध्ये आपण मांडणं गरजेचं आहे. मराठा समाजानं आता व्यक्त होणं गरजेचं आहे की जरांगे पाटलांनी जर उद्या सांगितलं की आम्हाला शरद पवार पाटला शरद पवार राष्ट्रवादीसोबत युती करायची आणि इलेक्शन लढायचे तर आम्ही तयार आहोत, असं मराठा समाजानं म्हणलं पाहिजे. किंवा आम्ही वंचित आघाडीसोबत आम्ही युती करणार आहोत मराठा समाजाचे लोक म्हणजे जरांगे पाटील, आणि तसे जरी जर भूमिका मांडली तर आम्ही सोबत आहोत. उद्या आम्ही एम I am सोबत जर जरांगे पाटलांनी युती केली तर आम्ही सोबत आहोत. म्हणजे काय की उद्या कुणासोबत जरी जरांगे पाटलांनी युती केली असं जाहीर केलं तर मराठा समाज डोळे झाकून त्यांच्या पाठीमागे जाईल. म्हणजे आम्ही प्रश्न हा विचारणार नाही की जरांगे पाटील साहेब तुम्ही ह्या व्यक्तीसोबत जाऊ नका, हे चुकीचं होऊ लागलंय, तुम्ही ह्यासोबत जाऊ नका, हे चुकीचं होऊ लागलंय. आम्ही असा प्रश्न विचारणारच नाही. आम्ही डोळे झाकू आणि जरांगे पाटील सांगतील त्या व्यक्तीच्या पाठीमागे जाऊ. अशा पद्धतीचा एक नेरेटिव्ह मा-, मराठा समाजाच्या वतीनंही तयार केला करणं गरजेचं आहे आणि मराठा समाजात तशी भूमिका मांडणं गरजेचं आहे. आता मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया मराठा समाजानं बाहेर काढल्या पाहिजेत आणि प्रतिक्रिया दिल्या पाहिजेत की जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही फाटी पाठीमागं आहोत. आणि भाजपनं खास करून सत्य फडणवीस साहेबांनी ह्या भ्रमातून बाजूला जावा की मराठा समाज पाठीमागे होता आणि जर मागल्या लोकसभेच्या काळामध्ये आम्ही पाठीमागं असलोही तर ते नरेंद्र मोदी साहेबांसाठी होतो, त्यांच्यासाठी आम्हाला काम करायचं होतं, आम्ही केलं, सत्तेमध्ये आले, आम्ही तुमच्यासोबत नाही, ही आपली जी काही भूमिका आहे ती भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यामुळे मराठा समाजाला आता व्यक्त होणं गरजेचं आहे. व्यक्त व्हा आणि जरांगे पाटलाच्या भूमिकेविषयी ते काही निर्णय घेतील त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत ही आपली भूमिका आता मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर येऊ द्या. ती ऐकले तर कदाचित सरकारला कळून चुकेल की नाही, आपण काहीतरी वेगळ्याच भ्रमात आहोत, वास्तव काहीतरी वेगळं आहे आणि जे वास्तव आहे समोर येणं गरजेचं आहे. त्यामुळं मराठा बांधवांना विनंती आहे की आता व्यक्त व्हा आणि जरांगे पाटलावरती विश्वास दाखवा आणि आमचा विश्वास आहे, ते काही निर्णय घेतील उद्या आम्ही त्याच्या पाठीमागे राहू, अशा पद्धतीची भूमिका आपण मांडणं गरजेचं आहे. या माझ्या मताशी आपण सहमत आहेत का हे निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. आपल्या प्रतिक्रियाची मी वाट पाहतोय. जय महाराष्ट्र.